हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. कसाऱ्यात वंचित बहुजन आघाडीकडून निदर्शने. अमित शहांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे केले दहन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करणारे वक्तव्य संसदेत केले होते. त्याचा निषेध म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कसारा टॅक्सी स्टँड येथे अमित शहा यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून निदर्शने करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे अमर भरीत, बाळासाहेब हिवरे, मिलिंद पंडित, चेतन पगारे, वसंत उबाळे, संजय भोळे, जयश्री आव्हाड, सचिन निकाळे, आकाश गांगुर्डे, विकास गवळे, बाळा पराड, राहुल पंडित, प्रदीप शेजवळ, मल्हारी पंडित, रोशन साबळे, श्रीकांत गांगुर्डे, संतोष जाधव, आनंद सनोने सहभागी झाले होते.
अमित शाह भडवा है. अमित शाह माफी मागो, माफी मागो, माफी मागो. अमित शाह माफी मागो, माफी मागो, माफी मागो. अमित शाह माफी मागो, माफी मागो, माफी मागो. अमित शाह भडवा है, भडवा है, भडवा है. अमित शाह भडवा है, भडवा है, भडवा है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तू आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तू आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बहुजन आघाडीचा विजय असो. बहुजन आघाडीचा विजय असो. अमित
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.